नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण कधी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण कधी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनचा बाजार भाव, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे आता देशात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. या प्रश्नाचं पहिलं उत्तर आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला प्रचंड तेजी दिसायला लागली आहे. मागच्या तीन ते चार दिवसांमध्ये जागतिक सोयाबीन बाजार भावात तब्बल पाच टक्क्याची वाढ झाली आहे आणि याचा फायदा आता देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावालाही मिळण्याची शक्यता आहे.
दुसरीकडे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशामध्ये असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा कमी होत चाललाय. यामुळे दिवसेंदिवस सोयाबीनची आवक या ठिकाणी कमी होत आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होऊन जर पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी आली आणि भाव चार हजार सहाशे पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. सोयाबीन विक्रीचा मग विचार मनात येत असेल तर पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या भावात शे दोनशेची तेजी दिसली की तिथं पन्नास टक्के करा सोयाबीनची विक्री आणि पन्नास टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा. यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कसा राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.